तुमच्या तोंडावरती धाडकन कोणीतरी दार कधी बंद केलंय का? तुम्हाला कधी कोणी Reject केलंय का? केलं असणारच, कारण rejection हे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतं आणि रिजेक्शनकडे आपण कसं पाहतो त्यावर आपलं येणारं आयुष्य, रिजेक्शनच्या पुढचं आयुष्य हे ठरत असतं. Great Stoic philosopher Marcus Aurelius ह्यांचे रिजेक्शनबद्दलचे विचार आपल्याला खूप काही शिकवतात. मार्कस म्हणतात की रिजेक्शनला निगेटिव्हली न घेता आपल्या वाढीसाठी त्याचा कसा आपण उपयोग करून घ्यायचा हे आपण पाहूया. त्यांच्या मते rejection ही एक छोटीशी पायरी आहे ज्यावर चढून आपण त्या मोमेंटला रिजेक्शनमुळे जे काही घालवलंय असं आपल्याला वाटतंय त्यापेक्षा पुष्कळ मोठं रिवॉर्ड ह्या पुढे आपल्याला मिळणार आहे, असा संदेश ह्या चराचरातून, ह्या युनिव्हर्समधून आपल्याला मिळतोय, अशी भावना आपण ठेवूया. मार्कस ऑरेलियस यांनी 10 नियम असे सांगितलेत ज्या योगे रिजेक्शनचा वापर आपण आपल्या ग्रोथसाठी करू शकतो आणि आपलं आयुष्य यशस्वी करू शकतो. बघूया हे 10 नियम काय आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, हे सगळे रिलेटेबल आहेत. हे आपण कळत नकळत यातल्या बऱ्याच गोष्टी आज करतोय सुद्धा, पण त्या कॉन्शियसली करत नाही आहोत, त्याचा पाठपुरावा करत नाही आहोत, त्याच्या मागे आपला विचार पक्का झालेला नाही आहे. म्हणून हा आजचा प्रयत्न, rejection आपल्या ग्रोथसाठी आपण कसं वापरू शकतो. नियम क्रमांक 1, ज्यांनी तुम्हाला Reject केलंय त्यांच्याकडे तुर्तास दुर्लक्ष करा. याचा तुम्हाला त्रास होईल, याचा तुम्हाला वाईट वाटेल आणि ते साहजिक आहे, पण तरीसुद्धा हे केवळ झालंय म्हणून स्वतःची किंमत स्वतःच्या नजरेत कमी करून घ्यायची नाही, अजिबात नाही. आपण आपल्यावर फोकस करायचं, आपल्या आयुष्यावर फोकस करायचं. म्हणजे काय करायचं, आपल्या आनंदाला प्राधान्य द्यायचं. आपल्याला प्रश्न विचारायचे आपण की मला कुठल्या गोष्टी आनंद देतात. एखादा खेळ असेल, एखादं वाचायचं राहून गेलेलं पुस्तक असेल, एखादं स्किल तुम्हाला डेव्हलप करायचं राहून गेलं असेल, ते तुम्ही शिकू शकता. अशा काही लोकांबरोबर राहा की ज्यांना तुमची किंमत आहे, ज्यांना तुमची कंपनी आवडते, तुम्ही त्यांच्यात रमता. थोडक्यात रिजेक्शनमुळे तयार होऊ घातलेली जी निगेटिव्ह एनर्जी आहे ना, ती तुम्ही ह्या गोष्टींवर खर्च करा, ज्या योगे आपल्याला एक अर्थपूर्ण आयुष्य जगल्याचा ॲक्च्युअली आनंद निर्माण होईल. इथे एक लक्षात घेऊया आपण, इथे आपण आपली इनर स्ट्रेंथ बिल्ड करतोय. आपण स्वतःला फक्त डिस्ट्रॅक्ट नाही करायचंय, तर हे मिनिंगफुल आहे. आपण काय करायचंय ते ठरवतोय आपण. Let your actions speak louder than their silence. नियम क्रमांक 2, भावनेच्या आहारी जाऊ नका, भावना विवश होऊ नका. दुःख होणार, वाईट वाटणार साहजिक आहे, पण थोडक्यात स्वतःला आवरूया.
एक ह्या प्रसंगाकडे एक पाऊल मागे जाऊन एक सारासार याचा जर का आपण विचार केला, हे अवघड करणं पण अशक्य नाही आहे. आपल्याला विचार हा करायचा आहे की एक्झॅक्टली मला त्रास कशाचा होतोय, मला वाईट कशाबद्दल वाटतंय, तर तुम्हाला उत्तर सापडेल असुरक्षितता, इन्सिक्युरिटी, सेल्फ डाऊट ह्या गोष्टींचा आपल्याला सर्वात जास्त त्रास होतो. एक ध्यानात ठेवा की हे rejection म्हणजे काही तुमची आयडेंटिटी नाही आहे, तुमची ओळख नाही आहे. तुम्ही या rejection पेक्षा पुष्कळ आहात. आत्ता आपण तेवढ्या एकाच गोष्टीचा विचार करतोय, पण अदरवाईज तुमचं आयुष्य आहे, त्यामुळे फक्त rejection पुरतं तुम्ही मर्यादित नाही आहात. Reject एखाद्याने तुम्हाला करणं ह्यावर तुमचा काहीही कंट्रोल नाही आहे. जर का तुम्हाला त्यांच्यापर्यंत पोचून काही त्याबद्दल विचारणा करता येण्यासारखी असेल, पण शांतपणे, हे महत्त्वाचं, तर जरूर करा. नाहीतर तुम्ही हा विचार करून त्या इमोशनशी जर का डील करू शकलात तर ती मॅच्युरिटी प्रचंड मोठी आहे आणि खूप महत्त्वाची आहे. ह्यामुळे हळूहळू तुम्ही अढळ व्हायला लागता, प्रचंड कॉन्फिडंट व्हायला लागता. नियम क्रमांक 3, ज्यांनी तुम्हाला Reject केलं आहे त्यांच्यापासून स्वतःला डिटॅच करा. rejection चा इम्पॅक्ट ओळखायचा, rejection ॲक्नॉलेज करायचं, पण हा जो काय आत्ता गोंधळ उडाला आहे, जो काय डोक्यात काहूर माजला आहे, त्याच्या केंद्रस्थानी फक्त त्या rejection चा विचार नाही करायचा, तर त्या विचारांमधनं आपल्याला एक नवीन चांगला मार्ग काढायचा आहे, आपल्याला नॅव्हिगेट करायचं आहे. तुम्ही स्कीयर्स बघितले असतील, ते स्कीइंग करतात बघा, प्रचंड वेगात ते बर्फाच्या डोंगराच्या माथ्यावरनं पायथ्यापर्यंत येत असतात, झाडाझुडपांमधनं रस्ता काढत असतात, खाचखळग्यांमधनं येत असतात, पण त्यांचा स्पीड नाही कमी होत आणि अचानक मध्येच एखादा कडा त्यांना लागतो, तेव्हा ते काय करतात, एक छोटी डिटोर घेतात. ते काय स्कीइंग करणं सोडतात का? नाही, तीच डिटोर आपल्याला घ्यायची आहे. त्यासाठी तुम्ही एखादं काम व्हॉलेंटिअर करा, एखाद्या काहीतरी नवीन गोष्टीला, एखाद्या नवीन कम्युनिटीला, एखाद्या नवीन विचाराला जोडून घ्या, ज्याच्यात तुमच्या नवीन ओळखी होतील, एक माणूस म्हणून तुमची ग्रोथ होईल. That is most important. He detour आपल्याला एक माणूस म्हणून घडवेल, हे सर्वात महत्त्वाचं. हे rejection ॲक्च्युली तुमची किंमत नाही ठरवणार आहे, हे rejection एक इन्व्हिटेशन आहे ज्या योगे तुम्ही तुमचा नव्याने पुन्हा एकदा शोध घ्याल. नियम क्रमांक 4, प्रत्यक्षात स्वतःची किंमत प्रूव्ह करा. rejection मुळे आपली किंमत कमी झाली नाही आहे हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. rejection मुळे आपल्याला दुखापत झाली आहे, दुःख झालं आहे, पण म्हणून आपण कासवासारखं हातपाय आत घेऊन भिवून त्या शेलमध्ये जाऊन कुठेतरी कोपऱ्यात नाही बसायचं आहे. तर आपल्या स्ट्रेंथ आपण ओळखायच्या आहेत, त्याप्रमाणे आपण एखादं प्रोजेक्ट बिंदास्त अंगावरती घ्यायचं आहे.
एक दरवाजा बंद झाला कारण तिथे तुमची गरज संपली होती. दुसरा दरवाजा ठोठवा तर तो उघडणारच आणि तो उघडल्यावर तुम्हाला समोर जे काही गवसेल त्याच्यात तुम्ही प्रचंड व्हॅल्यू ॲड करू शकाल. अशी एखादी संधी तुमच्यासाठी वेटिंग असेल, तिथे तुमची नितांत गरजही असेल. मनात कडवटपणा येऊ द्यायचा नाही, संवेदनशीलता आपली कमी होऊ द्यायची नाही, आपल्या प्रती पण आणि लोकांच्या प्रती पण. स्टोइसिझममध्ये जे म्हटलंय ते आपल्या जे कंट्रोलमध्ये आहे ते आपण करायचं, rejection ला आपण हेड ऑन घ्यायचं. नियम क्रमांक 5, मेंटेन सायलेन्स. सायलेंट असणं म्हणजे फक्त तिथे आवाज नसणं असा अर्थ होत नाही. ॲक्च्युली सायलेंट असणं ही एक अतिशय पॉवरफुल, अतिशय मजबूत भावना आहे. काय होतं, जेव्हा तुम्ही Reject होता तेव्हा आपल्याला असं वाटतं की अरे आपण लगेच जाऊन ते फिक्स करूया, आपण बोलूया. पण तिथे धोका असा आहे की एखाद वेळेस शब्दानी शब्द वाढू शकेल, तिथे एखाद वेळेस तुम्हाला स्वतःला एक्सप्लेन करण्याची गरज भासू शकेल. Better to avoid it, instead embrace silence. कारण तुम्ही सायलेंट आहात म्हणजे तुम्ही असे कुठे कोपऱ्यात जाऊन नाही बसलाय. आपण जे पहिल्या पॉईंटमध्ये पाहिलं तसं तुम्ही तुमच्यावर काम चालू केलेलं आहे, तुम्हाला तुमच्या आवडीचं आयुष्य तुम्ही भरभरून जगताय आणि हे क्लिअर दिसतंय सगळ्यांना, कारण तुम्ही ते मनापासून करताय. सो इथे तुमच्या बाउंड्रीज महत्त्वाच्या आहेत, तुमचा सेल्फ रिस्पेक्ट महत्त्वाचा आहे, तुमच्या मनाची शांतता महत्त्वाची आहे. ह्या तुमच्या वागण्यामुळे समोरच्यामध्ये काय फरक पडेल का नाही हे आपल्याला माहिती नाही, पण एक मात्र नक्की, तुम्ही डे बाय डे याच्यात स्ट्रॉंग बनत चाललायत. नियम क्रमांक 6, प्रूव्ह देम रॉंग. ही झाली नाण्याची एक बाजू. नाण्याची दुसरी बाजू, आपणच आपल्याला स्वतःची किंमत प्रूव्ह करून दाखवायची आहे. ज्यामध्ये आपण Reject झालोय त्यालाच आपलं फ्युएल बनवायचं आहे, ज्याच्यासाठी Reject झालोय त्याच्यातच आपण चॅम्पियन होऊन दाखवायचं आहे. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये तुम्हाला तुमची एक नवीन क्षमता कळेल, सुप्त गुणांची तुम्हाला ओळख होईल आणि ती जी काय अनयुज्ड कपॅसिटी तुमच्यामध्ये असेल, जी तुम्हाला नव्याने कळेल, ती कधी तुम्ही म्हणजे ध्यानीमनीही तुम्ही विचार नसेल केला त्याबद्दल. ही प्रोसेस अतिशय त्यामुळे एन्जॉयबल होईल. तुम्हाला तुमची नव्याने ओळख होईल, तुमच्यात एक नवीन छान परिवर्तन घडेल. इथे तोंड बंद ठेवून फक्त ॲक्शन, फक्त कृतीवर आपल्याला फोकस करायचं आहे. ह्या सगळ्या प्रकारात समोरचे चुकीचे प्रूव्ह होतीलच, पण तुम्हाला तुमची नव्याने योग्यता काय आहे ते कळेल, ती वाढवायला तुमचे नव्याने प्रयत्न सुरू होतील आणि ही जी प्रोसेस आहे ही अतिशय एन्जॉय कराल तुम्ही. याच्यात मिळणारा आनंद हा प्राइसलेस असेल. नियम क्रमांक 7, आपल्या कम्फर्ट झोनमधून आपण बाहेर पडायचं आहे आणि एन्जॉय करायचं आहे. That is most important. इथे कम्फर्ट झोन असा तयार झाला आहे की आपण दुःखात आहोत, आपल्याला Reject केलं गेल्यामुळे आपण दुःखी आहोत, रडत बसलो आहे, तेच तेच आठवतोय, त्याच त्याच गोष्टींचा आपण त्रास करून घेतोय. पण असं आहे की आपण एक बेसिकली माणूस हा एक समाजात रमणारा माणूस आहे, ट्राईबमध्ये, कळपामध्ये राहणारा माणूस आहे. दुसऱ्यांना न भेटणं, आयसोलेट स्वतः स्वतःला करणं, दुसऱ्यांशी शेअरिंग न करणं हे आपल्याला परवडणारं नाही आहे. सो इथे आपल्याला कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून नवीन काहीतरी करायचं आहे, नवीन लोकांना भेटायचं आहे, एखाद्या नवीन प्रोजेक्टमध्ये इन्व्हॉल्व करून घ्यायचं आहे. अगदी तुम्हाला माहिती नसलेल्या अशा एखाद्या नवीन विषयाला सामोरे जा. आपल्या दुःखाला दुर्लक्षित नाही करायचं आहे, त्याला ओळखायचं आहे, पण त्याला एक असं मैदान दाखवायचं आहे की ज्याच्यात नॉवेल्टी असेल, एक नाविन्य असेल, ॲडव्हेंचर असेल आणि ह्या सगळ्याचा आपल्याला एक माणूस म्हणून ग्रो व्हायला आपल्याला मदत होईल. नियम क्रमांक 8, अटेन्शनसाठी लोकांच्या मागे लागू नका. Don't beg for attention. इथे काय होतं, जेव्हा आपण Reject होतो तेव्हा आपल्या आयुष्यात एक पोकळी निर्माण होते आणि मग ती पोकळी भरून काढायला आपण अशा काही दुसऱ्या लोकांच्या मागे लागतो अटेन्शनसाठी की बाबा ते आपल्याला बरं म्हणतील, आपल्याला छान म्हणतील, सो आपल्याला बरं वाटेल. पण इथे भीती अशी आहे की तुम्ही तुमचा सेल्फ रिस्पेक्ट घालवून बसाल. सेल्फ रिस्पेक्ट हा तुमच्या व्हॅल्यू सिस्टीममध्ये सगळ्यात वर पाहिजे. आत्मसन्मानाला कॉम्प्रोमाइज करू शकत नाही, तो निगोशिएट होऊ शकत नाही, हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. आपण आधीच्या पॉईंटमध्ये पाहिलं तसं आपण राहिलेल्या गोष्टींचा पाठपुरावा करूया, काहीतरी आपल्या डोक्यात जे राहून गेलंय ते आठवून त्याच्या मागे नव्या जोमाने लागूया. इतके बिझी होऊया की लोक काय करतायत, लोक काय बोलतायत, लोकांचा विचार काय आहे तुमच्याबद्दल, ह्याकडे तुम्हाला बघायला वेळच नाही राहणार आहे, कारण त्याची गरजच नाही आहे. इथे सगळा फोकस हा तुमच्यावर आणि तुमच्या आनंदावर फक्त आपल्याला ठेवायला पाहिजे आणि ते फार महत्त्वाचं आहे. तर rejection तुम्ही अतिशय सक्सेसफुली हँडल करू शकाल. आणि आपण पहिल्यापासून म्हणतोय तसं की रिजेक्शनपासून आपण फक्त डिस्ट्रॅक्ट नाही व्हायचं आहे, तर रिजेक्शनचा आपल्याला आपण घडवण्यात, माणूस म्हणून ग्रो होण्यात आपल्याला उपयोग करायचा आहे. नियम क्रमांक 9, एक डिस्टन्स मेंटेन करा. ज्यांनी तुम्हाला Reject केलंय त्यांच्यापासून एक डिस्टन्स मेंटेन करा. तो डिस्टन्स असेल इमोशनल आणि फिजिकल दोन्ही. याचं कारण असं आहे की जर का तुम्ही तरीही संपर्कात राहिलात तर तुम्ही सतत डिस्टर्ब होऊ शकाल आणि ते आपल्याला करायचं नाही आहे. फॉर the time being जेवढ्यास तेवढं एवढंच मेंटेन आपण करूया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुठलीही अपेक्षा ठेवू नका.
काय आहे, आत्ता आपण Reject झालो आहे, ऑलरेडी आपण दुःखात आहोत, त्रासात आहोत. अपेक्षा आपण ठेवली की अपेक्षा भंग व्हायची शक्यता आहे. आपल्याला अपेक्षा भंगाचं दुःख आता अजून वाढवायचं नाही आहे. सो कुठलीही अपेक्षा ठेवायची नाही आहे आणि आपण मगाशी बघितलं त्याप्रमाणे आपण दुसरीकडे गुंतवून ठेवायचं आहे, आपल्या ग्रोथकडे, आपल्या आनंदाकडे आपण फोकस करायचा आहे आणि प्रचंड बिझी होऊन जायचं आहे. सो नो एक्सपेक्टेशन्स प्लीज, हे आपल्याला लक्षात ठेवायलाच लागेल. नियम क्रमांक 10, शेवटचा नियम, आपली स्ट्रगल्स लोकांना दाखवू नका. कधीकधी आपण इतके कंटाळतो ना स्ट्रगल्सना की आपल्याला मोह आवरत नाही की आपण कुठेतरी बोलून हे मोकळं होऊया. जर का तुमच्या आयुष्यात अशी लोकं असतील जी तुम्हाला सपोर्ट करतायत, जी तुम्हाला वेळ देत आहेत, ऐकून घेत आहेत, समजून घेत आहेत, नथिंग लाईक it. त्यांच्यासमोर मोकळं व्हायला काहीच हरकत नाही आहे. पण उगाच लोकांसमोर स्ट्रगल्स सांगू नका, कारण त्याचा काही उपयोग होत नाही. आणि ज्यांनी तुम्हाला Reject केलं आहे त्यांच्याकडे तर अजिबात नको, कारण मग त्याचा असा विचार होईल की हा सहानुभूतीसाठी आता हे करतोय. ॲट the same time सगळं कसं उत्तम चाललंय, छान चाललंय हे दाखवायचीही गरज नाही आहे. जे आयुष्यात चालू आहे ते चालू राहू दे. इनफॅक्ट नव्याने आपल्याला आयुष्यात जोर लावायचा आहे, जे आता आपण गेले एक 10-12 मिनटं त्या विषयावरती बोलतोय. सगळ्यात महत्त्वाचं शांत राहणं आणि आपल्यावरचा विश्वास ढळू न देणं. लोकांना दाखवण्यासाठी नाही, तर आपली स्ट्रगल्स आपणच संपवणार आहोत, आपण आयुष्यात यशस्वी होणार आहोत, आयुष्यात आपण जिंकणार आहोत ह्या विश्वासासाठी. सो हे 10 नियम जर का तुम्ही अंमलात आणू शकलात तर तुम्ही rejection ला अतिशय यशस्वीपणे हँडल करू शकाल, rejection चा फ्युएल म्हणून वापर करू शकाल. आतापर्यंत तुम्ही एपिसोड ऐकलात त्याबद्दल thank you very much. तुम्ही हा एपिसोड तुमच्या कुठल्या तरी एखाद्या मित्राला किंवा मैत्रिणीला शेअर करा जो Reject झाला आहे, जो rejection च्या दुःखात आहे आणि त्याला बाहेर कसं पडायचं हे कळत नाही आहे. एखाद वेळेस तुमच्याशी तो मोकळा झालेला नाही आहे, पण तुम्ही हा एपिसोड त्याच्यापर्यंत जर का पोचवलात तर तुम्ही त्याला नक्कीच मदत करू शकाल. हे सगळे रिलेटेबल आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला बोललो, यातल्या बऱ्याचशा गोष्टी तुम्ही करतही असाल, पण त्या जर का आपण थोडा विचारपूर्वक आणि कॉन्शियसली केल्या ना तर त्याचा उपयोग फार वेगळ्या पद्धतीने होईल. त्याच्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन आपण जर का बदलला तर आपल्याला आयुष्यात पुष्कळ गोष्टी नव्याने मिळू शकतील, आपण नव्याने मिळवू शकू. So thank you very much. आमचे एपिसोड्स पाहत राहा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा, तुम्हाला जे आवडतंय ते सांगा, जे नाही आवडतंय तेही सांगा आणि आमचा हा चॅनल तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. लवकरच भेटूया. बाय.